Smartshala presents.
तर बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीतील उत्क्रांती हा परिसर अभ्यास भाग 2चा एक घटक पाहूया. तर या पाठामध्ये आपण उत्क्रांती म्हणजे काय, उत्क्रांतीचे टप्पे काय, मानव सदृश्य वानर कसे होते या प्रकारची माहिती आपण या आता इथे घेऊया. चला सुरू करायचं मग. तर बघा, उत्क्रांतीची संकल्पना. उत्क्रांती म्हणजे काय असेल बरं? तर उत्क्रांती या शब्दाचा सर्वसाधारण अर्थ सतत आणि संथ वेगाने होणारा बदल असा होतो. सजीवांच्या जीवनातील उत्क्रांतीच्या संकल्पनेचे स्पष्टीकरण पुढीलप्रमाणे करता येईल. पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेण्याच्या आणि आपले अस्तित्व टिकवून धरण्याच्या प्रयत्नात एखाद्या विशिष्ट प्राणी जातीमधील प्राण्यांच्या शरीररचनेत काही अंतर्गत बदल घडून येतात. कालांतराने तेच बदल त्या प्राणी जातीच्या पुढील पिढ्यांमध्ये अनुवांशिकतेचे रूप धारण करतात. बरोबर? आता बघा, अशा तऱ्हेने मूळ प्राणी जातीपेक्षा काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी एक नवीन प्रजाती उदयाला येते. ही नवीन प्रजाती मूळ प्रजातीपेक्षा अधिक उत्क्रांत असते. या प्रक्रियेत अनेकदा मूळ प्राणीजात नष्ट पावते. अनेकदा मूळ प्राणीजातीपासून एकापेक्षा अनेक उत्क्रांत प्रजाती निर्माण होतात. उत्क्रांतीची ही संकल्पना सुस्पष्ट स्वरूपात पहिल्यांदा मांडली ती चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने. कोणी मांडली? चार्ल्स डार्विन या शास्त्रज्ञाने उत्क्रांतीची संकल्पना मांडली. ज्या प्रजाती बदलत्या पर्यावरणाशी जुळवून घेण्यात सक्षम असतात त्या टिकून राहतात. ज्या प्रजाती तसे करू शकत नाही त्या उत्क्रांतीच्या प्रक्रियेत नष्ट होतात. पूर्वी पृथ्वीवर डायनासोर वर्गातील प्राण्यांच्या अनेक महाकाय प्रजाती होत्या. त्या प्रजाती अचानक नष्ट झाल्या असा उल्लेख केला जातो. बरोबर? एखादे अचानक झालेले निसर्गातील संकट किंवा पर्यावरणात झालेला आकस्मिक बदल हे डायनासोरच्या महाकाय प्रजाती नष्ट होण्याचे कारण असावे असे मानले जाते. पंख असलेल्या डायनासोरचे अश्मीभूत अवशेष मिळाले. दोन पायावर चालणाऱ्या पंख असलेल्या डायनासोरच्या काही प्रजाती उत्क्रांत होऊन त्यांच्यापासून काही पक्षी निर्माण झाले असे मानले जाते. आता आपण इथे डायनासोरच्या सांगाड्याचे एक चित्र बघतो. बरोबर आहे? एक विशालकाय प्राणी. या दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला उडणारा डायनासोरचं चित्र दिसत आहे. बरोबर आहे? समोर हेच डायनासोर जाऊन पक्षी बनलेले आहेत. आता प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे कसे आहेत बघा. सजीव सृष्टीच्या निर्मितीची सुरुवात आदिजीव या एकपेशीय सजीवापासून झाली, हे आपण गेल्या पाठात पाहिले. या एकपेशीय सजीवापासून बहुपेशीय सजीव निर्माण झाले. बहुपेशीय सजीव हळूहळू उत्क्रांत होत गेले. या प्रक्रियेतून विविध वर्गातील वनस्पतींची आणि प्राण्यांची निर्मिती झाली. या प्राण्यांच्या उत्क्रांतीचे टप्पे आता आपण पुढील प्रमाणे पाहूया.
अपृष्ठवंशीय सजीव म्हणजे पाठीचा कणा नसलेले सजीव. तुम्ही गोगलगाय बघितली का? ते बघा, तिथे चित्रामध्ये आपल्याला गोगलगाय दिसते. या गोगलगाई सारख्या प्राण्यांना म्हणायचं अपृष्ठवंशीय सजीव, कारण यांना पाठीचा कणा आहे का? नाही. त्यानंतर दुसरे आहेत पृष्ठवंशीय सजीव म्हणजे पाठीचा कणा असलेले प्राणी. आता तुम्ही मासे खाता, तिथं पाठीचं हाड असते, म्हणून त्यांना म्हणायचं पाठीचा कणा असलेले सजीव म्हणजे पृष्ठवंशीय सजीव. त्याच्यानंतर आहेत उभयचर प्राणी, जे पाणी आणि जमीन या दोन्ही ठिकाणी राहू शकतात. जसं बेडूक बघा, तुम्हाला पाण्यामध्ये दिसते बेडूक, तसेच जमिनीवर सुद्धा दिसते आपल्याला बेडूक, बरोबर आहे. मग या बेडूकाला काय म्हणायचं? उभयचर. काय म्हणायचं? उभयचर. त्याच्यानंतर येतात पक्षीवर्गीय. तुम्हाला पक्षी माहित आहेत ना, ते आकाशामध्ये उडू शकतात, बरोबर आहे, आणि जमिनीवर सुद्धा राहू शकतात, म्हणून यांना उडणाऱ्या प्राण्यांना पक्षीवर्गीय प्राणी असे, पक्षी असे म्हणतो. त्यानंतर तुम्हाला साप सगळ्यांना माहित आहे. साप चालतो का? तो काय करतो? सरपटतो, म्हणून त्याला सरपटणारे प्राणी असे म्हणतो. त्याच्यानंतर येते सस्तन प्राणी, जसं गाय. सस्तन प्राणी म्हणजे काय? जे प्राणी दूध देतात त्यांना सस्तन प्राणी असे म्हणतात. बघा, सस्तन प्राणी कसे असतात? पृष्ठवंशीय प्राण्यांच्या वर्गातील सर्वात अधिक उत्क्रांत टप्पा म्हणजे सस्तन प्राणी होत. आईने त्या पिलाला जन्म देणे आणि जन्मानंतर काही काळ तिच्या अंगावर दुधावर त्यांचे पोषण होते. हे बहुतेक सस्तन प्राण्यांची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत. म्हणजे सस्तन प्राणी काय असतात? ते दूध पाजतात आणि पोटामध्ये बाळाला वाढवतात आणि जन्म देतात, बरोबर आहे. त्याला अपवाद म्हणजे बदक चोचा. एक बदक चोचा प्राणी आहे, त्याची चोच बदकासारखी आहे, तो चित्रामध्ये दिसत आहे, बरोबर आहे. हा प्राणी मात्र दूध पाजत नाही. त्याच्यानंतर एक प्राणी आहे प्लॅटिपस. या सस्तन प्राण्याचा आणि इतर प्राण्यांच्या काही प्रजातींचा हे प्राणी सस्तन असले तरी अंडी घालतात. काय करतात ते? अंडी घालतात. कोणते प्राणी अंडी घालतात? बदक चोचा आणि अँटीटर आणि प्लॅटिपस हे प्राणी अंडी घालतात सस्तन असले तरी. त्याच्यानंतर मानव सदृश वानर. मानव सदृश वानर म्हणजे मानवाशी साम्य असणारा वानर, यालाच एप वानर असे म्हणतात. मानव सदृश वानराच्या प्रजातींचा वावर प्रामुख्याने झाडावरच होतो. ज्या प्रजातींचा वावर झाडावरच होत राहिला त्याचे मूळ वानर स्वरूप कायम राहिले. मात्र त्यांच्या काही प्रजातींना गवताळ प्रदेशात झाडाऐवजी जमिनीवर वावरणे भाग पडले. त्या प्रजाती उत्क्रांत होत गेल्या. त्यांच्यापासून क्रमाने उत्क्रांत होत होत मानवाची प्रजाती अस्तित्वात आली. हे प्रथम आफ्रिका खंडात घडले. त्या मानवालाच आपण आदिमानव असे म्हणतो. आदी म्हणजे प्रारंभीचा, आदी म्हणजे पुढील पाठात आपण मानवाची उत्क्रांती कशी झाली हे आता पाहणार आहोत. या पाठामध्ये आपण काय काय पाहिलो की उत्क्रांती म्हणजे काय, उत्क्रांतीचे टप्पे कसे होत गेले. जसे सुरुवातीला काय होते, डायनासोरस होते. त्यानंतर आपण डायनासोर बघितले. मग जे उडणारे डायनासोर होते ते उडणारे डायनासोरांचे रूपांतर कशामध्ये झालं, पक्ष्यांमध्ये झालं. त्याच्यानंतर विविध विविध कोणते प्राणी जन्मास आले, अपृष्ठवंशीय, त्याच्यानंतर पृष्ठवंशीय जसे मासे आहेत, त्याच्यानंतर पक्षी वर्गातले, त्याच्यानंतर आले उभयचर जे बेडूकसारखे प्राणी आहेत, बरोबर आहे. त्यानंतर आले सरपटणारे प्राणी, ज्यापासून मानवाची उत्पत्ती झाली, मानव सदृश्य जे माणसासारखे बंदर दिसत होते ते बंदर सुरुवात पहिले कुठे आढळले, आफ्रिका खंडात आढळले. त्याला एप वानर असे म्हणतो. कोणते वानर? एप वानर म्हणतो. आणि ह्याच वानरापासून मग नंतर मानवाची उत्पत्ती झाली. यालाच आपण आदिमानव म्हणतो. काय म्हणतो? या संबंधाने आपण जास्तीची माहिती पुढल्या पाठात पाहूया. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला Smartshala आपल्या चॅनलवर टाकणार, मग तुम्ही सगळेजण आपापल्या पद्धतीने त्याला घरी जाऊन एकदा ऐकून घ्यायचा आणि स्वाध्याय सोडवून घ्यायचा, बरोबर? ओके.